हॅलो फ्रेंड्स, Vedik Movementमध्ये तुमचं स्वागत आहे.
It's good news, she's pregnant.
T व्हीमध्ये किंवा फिल्ममध्ये तुम्ही हे पाहता की स्त्रियांना जेव्हा उलटी होते, मळमळ होते किंवा त्यांना आंबट खाण्याची इच्छा होते तेव्हा ती स्त्री गर्भवती आहे असे समजले जाते. पण असं शक्यतो होत नाही. जेव्हा स्त्री गर्भवती राहते तेव्हा बाकीचीही लक्षणे असतात आणि त्यातलं सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे पिरियड मिस होतो, म्हणजे मासिक पाळी चुकते. आणि पिरियड मिस होण्यापूर्वीही काही लक्षणे दिसायला सुरुवात होते, जसे की ब्रेस्टमध्ये खूप जडपणा जाणवतो. त्याचबरोबर काही स्त्रियांना इम्प्लांटेशन ब्लिडिंगही होतं. त्याचबरोबर चक्कर येणे, थकवा जाणवणे, मळमळ होणे आणि पोट फुगल्यासारखं वाटणे असे लक्षणे दिसतात. आणि ही लक्षणं पाळी येण्यापूर्वी जी लक्षणे असतात स्त्रियांना तीच लक्षणे असतात. त्यामुळे ह्या लक्षणांवरूनच आपण प्रेग्नंट आहे असं कन्फर्म सांगू शकत नाही. तर प्रेग्नन्सीची सर्व लक्षणं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रेग्नन्सी कन्फर्म करण्यासाठी सर्वात आधी तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट करा, म्हणजेच युरिन प्रेग्नन्सी टेस्ट किंवा त्याला यू पी टी असेही म्हणतात. तर प्रेग्नन्सी टेस्ट साधारण सात ते दहा दिवसांमध्ये करावी पिरियड मिस झाल्यानंतर. काही काही वेळेला युरिन प्रेग्नन्सी टेस्ट ही फॉल्टी दाखवू शकते. अशा वेळेला पिरियड जर लवकर आला नाही तर तुम्ही सोनोग्राफीही करू शकता, त्याचबरोबर काही ब्लड टेस्टही करू शकता. ब्लड टेस्टमध्ये तुम्ही beta H C G test करू शकता, त्यामुळे तुमची प्रेग्नन्सी कन्फर्म होईल. त्याचबरोबर सोनोग्राफी केल्यानंतरही प्रेग्नन्सी कन्फर्म होईल. त्याचबरोबर मळमळ होणं, उलटी होणं, वजायनल डिस्चार्ज होणं म्हणजेच अंगावरून पांढरं जाणं, त्याचबरोबर भूक वाढणं आणि मूड स्विंग्स होणं ही लक्षणे असतात. आणि ही लक्षणे कंटिन्यू पहिले तीन महिनेही राहू शकतात. त्याचबरोबर काही वेळेला कॉन्स्टिपेशन्स म्हणजे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी होणं, त्याचबरोबर फूड क्रेविंग्स म्हणजेच काही विशिष्ट पदार्थ खाण्याची इच्छा होणं ही लक्षणे दिसतात. आणि यामागचं कारण आहे की प्रेग्नन्सीमध्ये प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजन आणि एच सी जी हार्मोन प्रमाणापेक्षा जास्त वाढले जातात. प्रोजेस्टेरॉन हे हार्मोन शरीरामध्ये जास्त वाढल्यामुळे कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांना ॲसिडिटीचाही त्रास होतो. आणि यामागचं कारण असं आहे की प्रोजेस्टेरॉन हार्मोन वाढलं की शरीराची पचनक्षमता कमी होते आणि त्यामुळे गर्भवती स्त्रियांना बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीचा त्रास होतो. आणि फूड क्रेविंग्समध्ये प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच स्त्रियांना काही विशिष्ट पदार्थ खाण्याची इच्छा होते आणि जे पदार्थ त्यांना पहिले आवडत असतात ते पदार्थ खाण्याची इच्छा होत नाही. आणि प्रेग्नन्सीमध्ये ही लक्षणं एकदम कॉमन असतात, त्यामुळे या लक्षणांना घाबरू नका. त्याचबरोबर मूड स्विंग्स होणं हेही खूप कॉमन असतं.
हे होते नॉर्मल प्रेग्नन्सीचे लक्षणं. आणि आता ॲबनॉर्मल प्रे प्रेग्नन्सीविषयी पाहूया. तर ॲबनॉर्मल प्रेग्नन्सीजमध्ये एक्टॉपिक प्रेग्नन्सी. एक्टॉपिक प्रेग्नन्सी म्हणजे प्रेग्नन्सी युट्रसमध्ये म्हणजेच गर्भपिशवीमध्ये न राहता दुसऱ्या भागामध्ये राहते आणि एक्टॉपिक प्रेग्नन्सी शक्यतो फॅलोपियन ट्यूब्समध्ये राहते. आणि एक्टॉपिक प्रेग्नन्सीची लक्षणे असतात पोटामध्ये किंवा ओटीपोटामध्ये खूप तीव्र वेदना होतात, त्याचबरोबर व्हजायनल स्पॉटिंग किंवा ब्लिडिंग होतं आणि चक्कर येते. ही लक्षणं गर्भवती स्त्रियांमध्ये द दिसल्यास दुर्लक्षित करू नका, कारण ही एक एमर्जन्सी कंडिशन असते. अशी लक्षणे असल्यास तुम्ही तुमच्या डॉक्टरांना लवकरात लवकर जाऊन भेटा. तर ही होती काही नॉर्मल अँड ॲबनॉर्मल प्रेग्नन्सीची लक्षणे. तर अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Stay healthy, stay happy. Thank you..